कमीत कमी 15,000 रुपयेपर्यंत पोहोचल्या, याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्या लढल्या, काम केलं कोरोना काळामध्ये, म्हणून आज उपस्थित असलेल्या आशाताईंचा सन्मान कोरोना योद्धा म्हणून आपण करूया. उपसरपंच ताईंना विनंती करतो की त्यांनी कोरोना योद्ध्या आमच्या आशाताईंचा सन्मान या ठिकाणी सन्मानपत्र देऊन करावा असं मी आपल्याला विनंती करतो. 8 मार्चच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण निमंत्रण दिलं मायाताईंनी आणि आपल्या सर्वांच्या सोबत काम करणाऱ्या मायाताईंचं निमंत्रण आणि अतिशय संघर्ष करणाऱ्या मायाताई जेव्हा नाशिकपासून जवळपास मला वाटतं 50 किलोमीटर तर अंतर सहज असेल ना, जास्त असेल, 50 आहे का? आहे ना, 50 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी येऊन आपल्यासाठी काम करतात, याबद्दल आम्हाला सर्वांना नाशिककर म्हणून आणि चळवळीमध्ये काम करणारे मुठाळ सर असतील, आम्ही सर्व मायाताईंचं मनपूर्वक आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. गेले वर्षभर आम्ही वेगवेगळ्या लोकांचा सन्मान दोन गोष्टीसाठी करत आहोत की ज्यांनी कोरोना काळात खूप चांगलं काम केलं पण लोक विसरून जातात, त्यांना आठवण करून द्यावी लागते. त्याच पद्धतीने मायाताईंनी नाशिक शहरामध्ये ज्या कचरा वेचणाऱ्या महिला त्यांच्या कुटुंबांसाठी सुद्धा अनेक लोकांकडनं मदत मागून त्या ठिकाणी त्यांना धान्य असेल, पीठ असेल, इतर किट असेल हे देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मायाताई करत होत्या. पण त्यांचा सन्मान करायला आम्हाला काही 3 वर्ष जमलं नाही आणि म्हणून आज निमित्त आहे आणि म्हणून मी सरपंच साहेब आणि मुठाळ सरांना विनंती करतो की त्यांना सन्मानपत्र देऊन आपण सत्कार करावा असं मी आपल्याला विनंती करतो.